चोपडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे चंद्रकांत सोनवणे विजयी झाले असून त्यांना एक लाख बावीस हजार आठशे सव्वीस इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाकर सोनवणे यांना नव्वद हजार पाचशे तेरा इतकी मते मिळाली आहे. दोन हजार एकशे अठरा मते घेत अपक्ष उमेदवार हिरालाल कोळी तिसऱ्या क्रमांकावर होते. रावेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अमोल जावळे विजयी झाले असून त्यांना एक लाख तेरा हजार सहाशे शहात्तर इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे धनंजय चौधरी यांना सत्तर हजार एकशे चौदा इतकी मते मिळाली आहे. पंचवीस हजार एकशे सत्तर मते घेत प्रहार पक्षाचे अनिल चौधरी तिसऱ्या क्रमांकावर होते. भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे संजय सावकारे विजयी झाले असून त्यांना एक लाख सात हजार दोनशे एकोणसाठ इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार राजेश मानवतकर यांना एकोणसाठ हजार सातशे एकाहत्तर इतकी मते मिळाली आहे. नऊ हजार सातशे चौसष्ट मते घेत अपक्ष उमेदवार स्वाती जांगळे तिसऱ्या क्रमांकावर होत्या. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुरेश भोळे विजयी झाले असून त्यांना एक लाख एकावन्न हजार पाचशे छत्तीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार जयश्री महाजन यांना चौसष्ट हजार तेहतीस इतकी मते मिळाली आहे. सहा हजार नऊशे वीस मते घेत अश्विन सोनवणे तिसऱ्या क्रमांकावर होते. जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे गुलाबराव पाटील विजयी झाले असून त्यांना एक लाख त्रेचाळीस हजार चारशे आठ इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार गुलाबराव देवकर यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे शहात्तर इतकी मते मिळाली आहे. एक हजार सहाशे एकोणावीस मते घेत मुकुंद रोटे तिसऱ्या क्रमांकावर होते. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे अनिल पाटील विजयी झाले असून त्यांना एक लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिरीष चौधरी यांना शहात्तर हजार दहा इतकी मते मिळाली आहे. तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मते घेत काँग्रेस पक्षाचे अनिल शिंदे तिसऱ्या क्रमांकावर होते. एरंडोल विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे अमोल पाटील विजयी झाले असून त्यांना एक लाख एक हजार अठ्ठ्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सतीश पाटील यांना चौवेचाळीस हजार सातशे छप्पन्न इतकी मते मिळाली आहे. एक्केचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव मते घेत अपक्ष उमेदवार भगवान पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मंगेश चव्हाण विजयी झाले असून त्यांना एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उन्मेष पाटील यांना एकाहत्तर हजार चारशे अठ्ठेचाळीस इतकी मते मिळाली आहे. एक हजार एकोणनव्वद मते घेत राजाराम मोरे तिसऱ्या क्रमांकावर होते.
पाचोरा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे किशोर पाटील विजयी झाले असून त्यांना सत्त्याण्णव हजार तीनशे सहासष्ट इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली सूर्यवंशी यांना अठ्ठावन्न हजार सहाशे सत्त्याहत्तर इतकी मते मिळाली आहे. अठ्ठावन्न हजार एकाहत्तर मते घेत अपक्ष उमेदवार अमोल शिंदे तिसऱ्या क्रमांकावर होते. जामनेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन विजयी झाले असून त्यांना एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे सदुसष्ट इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दिलीप खोडपे यांना एक लाख एक हजार सातशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. दोन हजार तीनशे छत्तीस मते घेत दिलीप खामनकर तिसऱ्या क्रमांकावर होते. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे चंद्रकांत पाटील विजयी झाले असून त्यांना एक लाख बारा हजार तीनशे अठरा इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार रोहिणी खडसे यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे चौदा इतकी मते मिळाली आहे. पाच हजार चारशे एकाहत्तर मते घेत वंचित बहुजन आघाडीचे संजय ब्राह्मणे तिसऱ्या क्रमांकावर होते.